सुमननी काठी घेतली, टेबल घेतला, काठी घेतली, तर मी त्याला मारायला.
हा. हा. आणि मम्मा आणि मी कुठे गेलो होतो?
मी अशी झोपली होती आडवी, तर
आवाज मोठा कर.
हा.
आम्हाला माकड नाही करलं.
हा.
तर त्या दिवशी तिकडे गेली माकड मारायला.
60 रुपये चांगलं ते.
आणि काका आणि बाबा कुठे होते सगळी?
लय माझ्याकडे होती.
होय.
हो.
आणि दांडीने मारलंस होय?
हो.
कसं मारलंस दाखव बघू.
असं कोण मारलं?
तुला काय?
आम्ही कुठे गेलो होतो?
तुम्ही गेला होता लय लांब.
लय लांब. तुम्ही कुठं होता?
मी घरीच होती.
एकटीच होतीस होय?
एकटेच?
हो.
तुला आम्ही एकटीला ठेवून गेलो होतो होय?
हो.
आणि तुझं बाळ कुठे आहे?
पण बाई, मी असं केलं होतं.
आणि एक एजरचा बघ, 45 रुपयाला ते हेडफोन, त्याचीच क्वालिटी चांगली.
त्या दिवशी खुर्ची घेतली होती. त्या दिवशी आम्हाला
आणि रड
एजरचं का
लय आलं, लय आलं.
घाबरलीस का?
मग मी खाली गेली अवधूत सोबत, अवधूतला बोलावलं.
ह्यातलं काढलं तू?
तर माझ्याकडे माकड आलंय, तर मी पण काकीच्या घरी गेली.
रबर हे लावलं नाही ग्लास.
हा.
आपण तुम्ही काय असं ते
आमच्याकडे लय
घाबरलीस होय तू?
100 रुपयाला स्टीलच्या
आणि बाळाला इथंच ठेवून
पुनू
क्वालिटी असते
गेलीस होय?
काकी काय म्हणली?
100 रुपये, 150 रुपये असे तीन प्रकारचे
नाही, बाळ घेऊन गेली होती आणि ना दुसऱ्या बाळाला
ते कृष्णा म्हणतो ना 100 रुपयाला तुम्ही हे घे 100 रुपयाला, ही 150 रुपयाला ही.
आणि मग पटू काकी काय म्हणली?
ते मी पण घेऊन गेली.
हे मला ते चांगली क्वालिटी आहे. हे 120 रुपयाला आहे.
होय.
तू त्या माकडाला कसं मारलं सांग बरं.
अरे ते मला ह्याचं द्यायला ते बघ वापरून.
ते डोंगरा होता.
कारला कसं वापरतात?
हां.
मी गेली होती त्या मारायला.
ते ब्लूटूथ आहे, कारला हे लावायचं
हां.
त्या दिवशी
ऑक्स.
हां.
तर आम्ही खाली बघत होतो, तर कुठे गेलं माकड?
हां. हां.
तर आम्ही घरा बघत होतो.
हां. हां.
अगो.
तर आम्ही वाघ होता, कोल्हा होता
आ!
ऐकू.
अय्या!
आणि सिंह होता.
हां, मग तुम्ही काय केलं?
आम्ही गेलो, तुम्ही दोघं आला होता माझ्यासोबत.
हां हां हां.
त्या दिवशी मी मम्मीला विचारत होते फोन करून,
आवाज
हां
हा मम्मा
कमी करा.
हां.
काय तर आम्ही इकडे आले कॉलेजला लपून बसलोय, तर आम्हाला माकड शोधत होतं आपल्याला.
हां. हां हां. हां. तू होय.
ही तुम्ही, ती, मी, मम्मी आणि काकी गेली होती लपती.
हां. हां. हां.
मग मी असं केलं तुम्ही तर माकडला मला लय आज म्हणून.
लय आठवलं होय.
काय बना काय बना काय बघ.
पण त्या दिवशी लय मी झोपली होती, तर मग मला
हम्म.
ती कुठली बॅटरी आणली?
लय माकड बसलं होतं.
जे सेवनची क्वालिटी
हम्म.
म्हणून मी अशी आडवी झोपली होती.
चांगली मला फुगली फेसली नाही,
हां.
तर खाली कोण आहे?
हां.
तर मी माकड बघितलं,
6 महिने वापरतो जबरदस्त.
आ.
माकड इथं गेलं.
हे प्रत्येक एक संपलेलं वापरता येईल ना आपल्याला, चेक करता येईल ना.
मग मी सरळ बघितलं,
त्याच्यामुळे घे तू
होय.
माझ्या बॅग गेलं.
वापरून बघ.
हां.
त्याची बॅटरी गेलीच ना, घ्यायची आपल्याला.
कितीला बॅटरी पण?
हां, 300 रुपये.
आणि काय बॅगवर गेलं आणि काय मग?
दिवस काय
मग आ
पुस्तक नेलं होय?
तुझे एक आणले नाही, ठीक आहे, कुठलं कुठलं मॉडेल
पुस्तक नेलं तुझं?
हो.
ते बघायचं ना. काहीतरी ऑन 5 ऑन 7 नंतर सगळं.
नाही ना, आहे ना.
झाली गोष्ट मग.